जय श्रीराम भावांनो, मी सुहास किसन ननावरे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Historic ride with SK ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि त्याचा अर्थ हा मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितला आहे. त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ह्यांच्याबद्दल आणि त्यांची मुद्रा ह्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तर मुद्रा त्यांची काय आहे ही मी तुम्हाला सांगतो पहिल्यांदा. तर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जी मुद्रा आहे ती काय आहे की श्री शंभो शिवजातस्य मुद्रा धैरी व राजते यदम कस्य विनो लेखा वर्तते कास्य नोपरी. मित्रांनो, ह्या मुद्रेचा मराठीत अर्थ काय होतो तर शिवपुत्र शंभूराजे ह्यांची जी मुद्रा आहे ती सूर्याच्या तेजाप्रमाणे तेजस्वी आहे. लोकांच्या कल्याणासाठी अंमल गाजवणारी ही मुद्रा आहे. त्याचप्रमाणे लोकांच्या कल्याणासाठीच ही मुद्रा सदैव प्रकाशमान राहील असा ह्या मुद्रेचा अर्थ होतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो जन्म आहे मित्रांनो, तो 14 मे 1657 साली पुरंदर येथे झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या धर्मपत्नी सईबाई ह्यांच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला आणि बाळंतपणातच राणीसाहेबांचं निधन झालं मित्रांनो. आणि त्यांना म्हणजे दूध पाजण्यासाठी तिथल्या म्हणजेच पुणे जिल्ह्यातील कापूरहोळ ह्या गावातील धाराऊ गाडे ह्या नावाची जी स्त्री आहे ती म्हणजे शंभूराजांची दूध आई म्हणून ओळखली जाऊ लागली.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा जो राज्याभिषेक आहे मित्रांनो, तो 16 जानेवारी 1681 साली झाला. आत्ता सध्या मित्रांनो बलिदान मास चालू आहे. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या म्हणजेच 28 फेब्रुवारी ते 29 मार्च हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा बलिदान मास आपण सर्वजण पाळतोय. तर ह्यामध्ये जे छत्रपती संभाजी महाराजांचा जो त्याग आहे, त्यांचं जे स्वराज्य प्रेम आहे मित्रांनो, हे आपण आत्मसात करून पुढच्या पिढीला आपण कशा पद्धतीने आपण त्यांच्या मनामध्ये रुजवू शकतो ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आहेत. देव, देश आणि धर्म ह्यासाठी धर्मवीर छत्रपती शंभूराजे हे जगले आणि आपला हिंदू समाज वाढावा ह्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत शंभूराजे लढले. मी पुन्हा एकदा म्हणतोय मित्रांनो, देव, देश आणि धर्म ह्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत ते लढले आणि त्यांनी त्यांच्या त्या गोष्टीशी म्हणजे देव, देश, धर्म ह्या गोष्टीशी एकनिष्ठ राहून दिव्य बलिदान दिलं मित्रांनो. आणि हे बलिदान हे व्यर्थ नाही गेलं पाहिजे मित्रांनो. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा हाच उद्देश आहे की शंभूराजांचं जे बलिदान आहे ते कधी व्यर्थ गेलं नाही पाहिजे आहे मित्रांनो. आज तुम्ही आम्ही जे जीवन जगताय का नाही ते त्यांच्या त्यागामुळे जगतोय आपण सर्वजण. आपण मित्रांनो कपाळावरती जो गंध लावतो का नाही, तो गंध का नाही त्यांच्या त्यागाचं प्रतीक आहे. आणि ही गोष्ट पुढच्या पिढीच्या मनामध्ये रुजवणं हे आपलं धर्म कर्तव्य आहे मित्रांनो. मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजे भरपूर असं म्हणजे इतिहास भरपूर आहे की आपलं आयुष्य निघून जाईल, सांगता सांगता आपलं आयुष्य कमी पडेल एवढा म्हणजे माझ्या शंभूराजांचा इतिहास आहे मित्रांनो. शेवटी कसं आहे, मी तुम्हाला एक कविता सांगतो, ती कविता तुम्ही म्हणजे ऐका बघा, म्हणजे मी माझ्या आत्ताच अंगावरती काटा यायला लागलाय. तर ती कविता अशी आहे की प्रसाद होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला, दर्या नभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला, कणखर तरी हळवा शिवबा समान वासतो, मायभूमी दाश श्वास भगव्यासी मानतो, धैर्यशील शौर्यपती यासनास छत्रपती केसरी अतुल्य शोभतो, छावा. धर्मरक्षणा ज्वलंत अति महाबली शौर्यवंत श्वेतमानी मनमहंत रुद्र सदाशिव अनंत सुशास्त्र नीती कीर्तिवंत शौर्यवंत राजशी कुशाग्र बुद्धिवंत शोभला. प्रजाजनास रक्षणात स्वराज्य सिंधू राखण्यास पुनश्च तेज सूर्य लाभला. छावा संभाजी छावा. मित्रांनो, नुसतं गाणं नुसतं म्हणजे मित्रांनो नुसती कविता जर सांगितली तर माझ्या अंगावर काटा यायला लागला भावांनो. राजाचा जर इतिहास वाचला का नाही, सर्वात म्हणजे राजाचा जर इतिहास जर वाचला का नाही तर खरंच मित्रांनो त्यांच्या विचारावरती चालणारा रक्तगट आज सगळीकडे तयार होईल मित्रांनो. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो हेच आम्ही तुम्हाला सांगतोय की आपली जी संस्कृती आहे, आपला जो शिव इतिहास आहे, शिवसंस्कृती आहे, ही आपण आत्मसात करून लोकांपर्यंत जास्तीत जास्त पद्धतीने कशा पद्धतीने आपण पोचवू शकतो ह्यासाठी प्रयत्न करा. कारण येणाऱ्या काळात मित्रांनो ह्याचीच गरज आपल्याला सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे मित्रांनो खरंच ह्या शिवविचार, शिव इतिहास, शिवसंस्कृतीचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ही मला नक्की सांगा भावांनो. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.